पंचप्राण हे आतुर झाले करण्यात वारती स्वामी करण्यात वारती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
थोडासा.
हा नाही, बोला की ताई.
हा, मग अजून एक सांगते. आम्ही असंच गाणगापूरला जायचं, अक्कलकोटला जायचं म्हणून निघालो.
बर.
अ माझ्या घरातलेच होते.
हा.
तर आम्हाला प्रत्येक म्हणजे आपण गावची वेश म्हणतो ना, त्या वेशीवरती असे आम्हाला तीन कुत्रे दिसायचे.
हा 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 हा. बापरे.
तर प्रत्येक वे वेशीवर भेटायचे आम्हाला असे.
अंगावर शहारे आले.
तर हो आणि आम्ही काय मी काय म्हणायचे, बापरे!
हा.
प्रत्येक ठिकाणी असं दिसते म्हणजे नाही का मला भीती वाटते कुत्र्यांची. की टू व्हीलरवर असते ना तर जवळ आले की ओरडते मी.
हा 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 हा. बरं.
तर असं म्हणते मी त्या म्हणजे गाडीत बसले आपण सगळे त्यांना.
हा.
पुढे गेलो आणि सगळं दर्शन हे झालं, अक्कलकोटमध्ये दर्शन झालं.
हा. हा. हा.
पुढे गेलो गाणगापूरमध्ये गेल्यानंतर ते त्याच्या मित्रांचे फोन यायला लागले, आमच्या बरोबर जे होता की तू येऊ नकोस तिकडच थांब म्हणून.
हा. बर.
असे तिघांचे फोन, तीन जणांचे त्याला फोन आले. परत नंतर पंढरपूरमध्ये आलो.
बर.
हे करून गाणगापूर करून पण पंढरपूरमध्ये पण त्या तिघांचे फोन आले की जाऊ नको, येऊ नको म्हणून इकडं, म्हणजे अ रिटर्न आम्ही माघारी यायला तर येऊ नको म्हणून असं.
बर. हा. कुठे जाऊ? हा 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 हा. बरं.
एवढा रात्रीचा प्रवास करू नको, तुझ्या बरोबर लेडीज आहेत तर तू राहा म्हणून.
बरं.
तर ते पंढरपूरमध्ये तिथं पण नाही थांबलो आम्ही आणि निघालो.
हा.
असं प्रत्येक म्हणजे त्याला असं आणि ती आम्हाला तिघ जण भेटली परत.
हा. बर.
बघा तीन तीनच कसं आहे ते.
बर.
तिघ जण भेटले की तुम्ही मला रूम हवी का, तर आम्ही नको बोललो.
हा.
परत शेवटी सगळ्या शेवटी आम्हाला पंढरपूरमध्ये तीन पोलीस भेटले. ते पण म्हटले तुम्ही एवढ्या रात्रीचा प्रवास नका करू, थांबा म्हणून.
बर. बापरे.
तर नाही तो म्हटला नाही आपण पहाटे दोन पर्यंत पोहोचूया आणि साडे अकरा पावणे बाराचा टायमिंग असेल.
हा. हा.
तर एक एका ठिकाणी जरा फ्रेश होण्यासाठी गाडी थांबवली.
बर.
तर तिथं बसताना गाडीत बसताना आहे ना ती परत तीन कुत्री भेटली.
हा.
त्याने काय केलं, ते कुत्र्यांना अशी हुलकावणी दिली.
हा.
तर म्हटलं मी म्हटलं का अरे तसं करते तसं नको करू म्हटलं.
हा.
अ तर म्हणलं नाही, प्रत्येक वेळी तर सारखे गाडीला आडवे येतात.
हा.
आणि तसं जे आम्हाला बघा साडे अकरा पावणे बाराचा वेळ, ते जे आम्हाला चकवा लागला.
बर.
आम्ही येताना सगळ्या रोडनी घर, सगळे वाहनं हे दिसणारी, त्याच रोडने जाताना आम्हाला काहीच दिसेना, रोडनी काहीच नाही ताई.
हा. बापरे. बापरे.
आणि हो चकवाच लागला आम्हाला. आणि कुठं तर फक्त थोडीशी लाईट चमचमताना दिसायची, कुठ तर एखादी अ हिरवी साडी नेसलेली बाई दिसायची.
हा. बापरे. अगं बाई.
अ एका पुलाखालून सहा वेळा गेलो.
हा.
आणि हा परत फिरून फिरून त्या पुलाखालून जायचो आम्ही.
अ, आणि दोन ठिकाणी अ, म्हणजे एक अ, असं दो रस्त्याच्या दोन्ही कडेला दोन बॉडी जळताना दिसतायत. अशी डेड बॉडी.
हां.
हां, असं ते आणि अ, शेवटी ना अ, शेवटी अक्षरशः आहे का नाही म्हणजे अ, पूर्ण हे झालं म्हणजे गाडी की आता आम्ही अ, दरीच आहे थोडीशी.
हां. बरं.
छोटीशी अशी दरी, टेकडी आणि त्या टेकडीवरती गाडी ना अशी एकदम थोडीशी जायला आणि ते अ, माझ्याकडे जी स्वामींची माळ होती ते आणि एक लेडीज होती तिच्या हातात ते अ, अ, पंढरपूरची माळ आणि त्या मुलाच्या हातात ती विभूती आली.
हां. बरं. बरं.
बघा अंगावर माझ्या पण काटा येतोय.
मग
विभूती आली ती एकदम म्हणजे पिशव्या हे झाल्या ना असं ते पर्स हे हातातलं अ, हे की झालेलं.
हां.
ते आलं आणि त्या क्षणाला गाडी बंद पडली.
म्हणजे विभूती आली म्हणजे तुमच्या हातामध्ये होती का तसं?
हां, ते म्हणजे पर्समध्ये होतं ना ते सगळं आता ते आम्ही एकदम अ, हललो ना ते गाडी हलल्यामुळे असं तर अ, म्हणजे गाडी अशी स्लिप होणार आहे, पलटणार आहे अशा ह्याच्यात.
बरं. हां, हां. हां. बरं, बरं, बरं. हां, हां, हां.
ते हललो ना आम्ही सगळे आतमध्ये.
बापरे!
तोपर्यंत आहे ना आम्ही म्हणजे गाडीमध्ये असून सुद्धा आहे ना एकमेकांना जाणवत नव्हतो आम्ही.
हां.
म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं ते दिसत होतं. मी जे एवढं तुम्हाला सांगतेय ना, की आम्हाला बॉडी दिसल्या किंवा एखादी हिरवी साडी नेसलेली बाई दिसली किंवा काही.
हां, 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 हां. बापरे! हां, अंगावर शहारे यायला लागले ताई.
ते ना हे सगळं जेवढे सहा जण आम्ही गाडीत होतो ना, त्या प्रत्येकाला हे एक-एक जाणवत होतं.
बरं.
पण एकमेकांशी आम्ही ते बोलू शकत नव्हतो, की आम्हाला हे दिसतंय म्हणून किंवा पुलाखालून सहा एकाच पुलाखालून सहा वेळा आम्ही राउंड मारणं.
हां. अगो बाई! हां. बापरे!
हे सगळे ना आम्हाला जाणवत होतं, पण आम्ही एकमेकांशी ते बोलत नव्हतो.
बरं.
आणि ज्यावेळी शेवट ते गाडीचा तर अ, रस्ता संपलाय, तो क्षण आणि ते आमच्या हातात ते विभूती म्हणा, माळ म्हणा आणि ते हे ना, ते म्हणजे हो, हो, ते आलं आणि म्हणजे थोडक्यात ते स्वामींनी वाचवलं ते.
बरं. हां. हां, म्हणजे आपोआप आली हातामध्ये. हां, हां. स्वामींनीच हां.
स्वामींनी वाचवलं आम्हाला. मग तिथून आम्ही जसं सावध झालो एकदम आणि थोडी गाडी मागं घेतली, की थोडीशी मागं त्याने गाडी घेतली, सावध झालो, पाणी-बिणी त्याने घेतलं आणि म्हटला खरंच स्वामींनी वाचवलं.
हां, हां. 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 हां.
आणि तीन कुत्री दिसली.
बापरे!
आणि ती आणि तीन कुत्री दिसली.
किती मोठा अनुभव आहे ताई हा. हां.
आता म्हटला स्वामी हात जोडले म्हटला स्वामी चुकलं म्हटला, आमच्या सोबत राहा.
हां. हां, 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 हां.
मग परत आम्ही ज्या गावावरून निघालो होतो ना, त्या गावापर्यंत जाईपर्यंत ती तीन कुत्र्यांनी आमची सोबत सोडली नाही.
बापरे! ताई म्हणजे स्वामी तुमच्या बरोबर होते.
हो, आणि बघा ना माझ्या अंगावर काटा येते.
हे
तीन कुत्र्यांनी सोबत मी हा हे ना इतकं सगळ्यांना सांगितलं ना आल्यानंतर सगळ्यांना, म्हणजे कुणाचा विश्वासच बसेना की असं होतं म्हणून.
आता पण. हां, हां. हां, नाही की म्हणजे आताच्या ह्याच्यामध्ये कोणी अशा गोष्टी विश्वास ठेवतच नाहीये.
हो, हो.
हां.
इतकं ते एक्सपिरियन्स म्हणजे हे होता ना.
नाही भयानकच आहे ना ताई हा गो म्हणजे हा अनुभव आहे तो तर खूपच भयानक झाला तुमच्याबरोबर.
आणि अ, पुढचं थोडंसं पुढचं सांगते की ते त्या गावामध्ये आम्ही पोहोचलो ना, ज्यावेळी आम्ही उठलो आमच्या गावी येण्यासाठी, अ, पहाटेचच उठलो अ, म्हणजे एक साडेपाचच्या दरम्यान आणि उठून बाहेर आल्यानंतर तो म्हणतोय, "अगो मी जरा राऊंड मारून आलो तर दोन तीन दुकानं फोडलीत" म्हटला.
हां, हां. ताई. हां. बरं. हां.
अ, बरं आपण त्या टायमिंगमध्ये आलो नाही, नाहीतर चोरांच्या तावडीला आपण सापडलो असतो.
बापरे! बघा स्वामी म्हणजे कशा-कशातून तुम्हाला वाचवलंय.
बघा ना, म्हणजे स्वामींनी आम्हाला कितीतरी संकटांची चाहूल दिली होती आणि ती जी तीन कुत्री होती ना, ते स्वामींच आपण म्हणतो ना, मग ते स्वामींनी आमच्या रक्षणासाठी आम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते रक्षणासाठी पाठवलेले.
<unintelligible> <unintelligible> हां, स्वामीच होते. हो, हो. स्वामीच होते ते. पाठवलंय.
पण आम आमच्या मागे जी नकारात्मक शक्ती होती ना, त्या नकारात्मक शक्तीने थोडीशी हुलकावणी दिल्यामुळं आम्हाला ते सगळं तेवढं सगळं ते म्हणजे नाही का, ते माया मायाचक्र जाणवलं ते.
शक्ती. हो, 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 हो. हं, तरी हां, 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 हां.
आणि हे नंतर आम्ही एकमेकांशी बोलतोय, की कुणाला डेड बॉडी जळताना दिसते, तर कुणाला असं दिस जाणवते की आम्ही सहा वेळा एका पुलावरून गेले, तर कुणाला ते हिरव्या साडीवाली बाई दिसते, तर कुणाला फक्त लाईट चमचमताना दिसते आणि रोडनी बाकी कोणी मनुष्य नाहीये की इमारती नाहीये.
हां. हां. बापरे! हां.
आता तुम्ही सांगा, अ, अक्कलकोट, गाणगापूर आणि अ, पंढरपूर सगळे सगळे असे हायवे रोड किंवा आहे असंच आहे ना आणि जाताना सुद्धा दिसतंय आम्हाला आणि येताना काहीच नाही.
हां. हां. हायवेच आहे. हो, हो, हो. हां.
नि निर्जन सगळं फक्त रस्ता दिसतोय असं नाही ना होऊ होऊ शकत.
हां. हां, नाहीच ना, नाहीच ना.
मग संपूर्ण चकवा लागला होता अहो तो आम्हाला.
किती म्हणजे भयानक म्हणजे अनुभव आहे हा.
हो.
खूप छान ताई अनुभव हा. <chuckles> हां.
हो. मग हा कॅन्सरचा मी अनुभव शेअर केला होता, पण हा नव्हता शेअर केला.
हां, हां ना.
म्हटलं आता हा आपल्या ताईंना शेअर करावा.
हां, हां. नाही <unintelligible> नाही कारण अशा पण काही गोष्टी असतात ताई पण त्या.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा या नंबरवर सकाळी दहा ते अकरा या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.